नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आज आपण अगदी बाहेर गाड्यावर मिळते ना तशीच परफेक्ट मिळणारी पाणीपुरी घरच्या घरी बनवणार आहोत. त्यासोबतच पाणीपुरीमध्ये मिळणारं आंबट गोड तिखट पाणी हेही घरच्या घरी म्हणजे पूर्ण पाणीपुरीची रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी पाणीपुरीची पुरी बनवून घेऊया. इथं एका ताटामध्ये आणि वाटी प्रमाणामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा बारीक घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण कडकडीत असं तेलाचं मोहन घेणार आहोत. आता तेल अगदी कडकडीत तापवून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे आणि इथं मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे. आता तेल ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर गरम असतानाच हाताच्या साहाय्याने हे रव्यामध्ये तेल असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघू शकता हातामध्ये एक मुटकुळा तयार होतो. असं मिश्रण झालं की बघू शकता इथपर्यंत मी इथं तेल ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे. हातामध्ये एक मुटकुळा सहज तयार होत आहे. आता ह्यानंतर काय करायचं आहे की पाणीसुद्धा गरम घ्यायचं आहे, म्हणजे हाताला सोसवेल असं, खूप कोमट पण नाही आणि खूप कडक पण नाही असं पाणी गरम करून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून यामध्ये आपण ह्याचं कणिक तयार करून घ्यायचं आहे. तर इथं कणिक थोडंसं घट्ट ठेवा आणि त्यानंतर बघा थोडं थोडं पाणी टाकून पूर्ण कणिक आपलं इथं मळून झालेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रमाणामध्ये इथं कणिक तयार करून घेतलं आहे. आता लगेच याची पाणीपुरी बनवून घेऊया. तर इथं पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटावरती परत एकदा थोडंसं एक कणिक आपण थोडंसं पोळपाटावरती असं आपटायचं आहे आणि बघू शकता अशाच प्रकारे कणिक मळून घ्यायचं आहे. लगेचच रोजच्याच चपाती एवढा हातावरती या कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने पूर्ण एक चपाती मी लाटून घेणार आहे, थोडीशी पातळ. तुम्ही हवे असेल तर इथं एक एक पुरीसुद्धा लाटून घेऊ शकता, छोटे छोटेसे गोळे तयार करून घेऊ शकता. तर मी इथं पोळपाटावरती पूर्ण अशी एक चपाती लाटून घेतलेली आहे. आता त्यानंतर एका वाटीच्या किंवा झाकणाच्या साहाय्याने अशा गोल गोल पुऱ्या इथं मी काढून घेतलेल्या आहे. घरातीलच एका झाकणाच्या साहाय्याने असं तुम्ही इथं गोल पुऱ्याचा आकार देऊ शकता. तर इथं सर्व गोल आकार मी इथं देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आता काय करूया की पुऱ्या आपण यातील काढून घेऊया आणि याच्या साईडचं जे पीठ आहे ना ते सुद्धा काढून घेऊया. तर बघू शकता इथं पुऱ्याच्या साईडचं सुद्धा पीठ काढून घेतलेलं आहे मी. आता त्यानंतर ह्या पुऱ्या लगेचच तळून घेऊया. मध्यम आचेवरती कढईमध्ये ठेवलेलं आहे तेल, तेल तापायला ठेवलेलं आहे. मध्यम आचेवरती तेल तापलं की ह्याच्यामध्ये एक एक पुरी टाकून आपण असं हे तळून घेऊया. तर इथं बघू शकता एक एक करून तेलामध्ये आपण पुरी सोडलेली आहे. सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे पुरी तळत असताना खूप मोठ्या आचेवरती पुरी तळायची नाहीये किंवा खूपच बारीक गॅसवरती पुरी तळायची नाहीये, मध्यम आचेवरती इथं सर्व पुऱ्या इथं तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर जे कणिक शिल्लक आहे ना त्यावरती सुती कपडा ओला करून टाकायचा आहे, जेणेकरून ते कणिक व्यवस्थित राहील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवढ्या पुऱ्या तुम्ही लाटून घेताल तेवढ्याच तळून घ्या, एकदम सर्व पुऱ्या लाटून ठेवू नका. आता बघू शकता इथं मस्त टम्म पुरी फुगून वर आली आहे. अशा थोड्याशा लाल रंगावरती ह्या पुऱ्या इथं तळून घ्यायच्या आहेत आणि झाऱ्याच्या साहाय्याने ह्या पुऱ्या सर्व इथं तळून घ्यायच्या आहेत एकसारख्या रंगावरती. आपल्या सर्व ह्या पुऱ्या इथं तळून झालेल्या आहेत आणि मी इथं ताटामध्ये इथं बघू शकता सर्व पुऱ्या तुम्हाला दाखवत आहेत. एकसारख्या रंगावरती तळून घेतल्या. आता ह्या जर जास्त वेळ जरी राहिल्या तर नरम बिलकुल पडत नाहीत, अशाच कुरकुरीत अशा कडक कुरकुरीतच राहतात. तर बघू शकता इथं मस्त कुरकुरीत अशा आपल्या ह्या पुऱ्या तयार झाल्या आहेत. या पुरीसोबत खाण्यासाठी चटणी बनवूया. तर त्यासाठी इथं चटणी बनवण्यासाठी मी घेतलेले आहेत 4 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे, साल काढून घेतलेले आहे. या बटाट्याच्या थोड्याशा बारीक फोडी करून घेऊया. त्यानंतर इथं बघू शकता याच्यामध्ये घेऊया मध्यम आकाराचे 2 बारीक चिरलेले कांदे. कांदा आवडत नसेल तर स्किप करू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये घेऊया चवीनुसार मीठ आणि 1 चमचा लाल तिखट पावडर. आता ह्याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून कट करून घेतली ना तरीही चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे. ह्याच्यामध्ये घेऊया चवीनुसार मीठ आणि त्यानंतर घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सर्व साहित्य टाकल्यानंतर बटाटे थोडेसे कुस्करून घेऊया, जेणेकरून ही चटणी थोडीशी मऊ होईल. तर त्यासाठी इथं घेतलेला आहे मॅशर आणि मॅशरच्या साहाय्याने बघू शकता अशा प्रकारे बटाटे थोडेसे कुस्करून घ्यायचे आहे. आपली ही बटाट्याची चटणी तयार आहे. याच्यामध्ये आवडीनुसार वाटाणा किंवा काळा चणा तुम्ही भिजवून शिजवून सुद्धा घेऊ शकता. तर त्यानंतर इथं पुदिन्याची चटणी म्हणजेच पुदिन्याचं पाणी बनवूया, तिखट पाणी. 1 वाटी पुदिन्याची ताजी पानं घेतली, 4-5 हिरव्या हिरव्या मिरच्या घेतल्या. मिक्सरमध्ये बर्फाचे तुकडे घालूनच हे पुदिन्याचं पाणी तुम्ही बनवायचं आहे, जेणेकरून हे पुदिन्याच्या चटणीचा किंवा पाणीचा आहे ना तर रंग टिकून राहतो हिरवा. त्यानंतर इथं पुदिन्याचं हे पाणी आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर चाळणीने गाळून घ्यायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला घेतला आहे. तुम्ही याच्यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पावडरसुद्धा घेऊ शकता. हे सर्व चमच्या साहाय्याने मिक्स करायचं. ह्याच्यामध्ये घेऊया मिठाची बुंदी, जी आजकाल बाजारामध्ये सहज उपलब्ध असते. हे सर्व मिक्स करून घेऊया. 1 ते 1.5 तासापूर्वी मी इथं चिंच आणि गूळ पाण्यामध्ये भिजू घातला होता, तो पण ह्या गाळणीने गाळून घेऊया, म्हणजे आपलं आंबट गोड पाणी पण तयार आहे.
तर इथं बघू शकता आपली पाणीपुरी तयार झाली आहे. आता सर्व करण्यासाठी म्हणजे खाण्यासाठी घेऊया. तर मी इथं एका प्लेटीमध्ये पुऱ्या घेतलेल्या आहेत. पुऱ्याच्या मधोमध मी इथं थोडंसं होल पाडून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्या मधोमध बटाट्याची चटणी सर्व अशा पुऱ्यावरती टाकून घेतलेली आहे. बारीक शेव जी पाणीपुरीमध्ये टाकण्यासाठी मिळते ती पण मी इथं शेव टाकून घेतलेली आहे. आंबट गोड पाणी आणि तिखट पुदिन्याचं पाणी पण मी इथं या पुरीवरती टाकून घेतलेलं आहे. जर तुम्हाला आंबट गोड तिखट पाणी एकच करायचं असेल तर तुम्ही पुदिन्याच्याच त्या पाणीमध्ये हे आंबट गोड चिंचेचं जे पाणी बनवलं आहे ते मिक्स करू शकता. म्हणजे एकच पाणी तुम्ही इथं पुदिना किंवा ह्या पुरीसाठी नक्की घेऊ शकता. तर मस्त अशी आपली ही कमी वेळामध्येच घरच्या साहित्यामध्ये अगदी बाहेर गाड्यावरती मिळते तशीच पाणीपुरी आपली ही तयार झालेली आहे, बघू शकता. आणि अशी ही जर panipoori recipe आजची तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.